ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात ऑनलाईन जुगार खेळ घेताना दोघे पोलिसांच्या ताब्यात, 56 हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. जयसिंगपूर येथील राजीव गांधीनगर येथे रणजित रघुनाथ पडियार वय 32, राजीव गांधीनगर गल्ली नंबर 9, तौफिक शमशुद्दीन झारी वय 36, राहणार कुरुंदवाड हे दोघे जयसिंगपूर उपविभागीय पोलीस कार्यालयातील अधिकाऱ्यांना रंगेहात ऑनलाईन जुगार खेळ घेताना सापडले. त्यांना ताब्यात घेऊन जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याची फिर्याद पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रकाश हंकारे यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे.
जयसिंगपूर येथील राजीव गांधी नगर येथे गुरुवारी 25 सप्टेंबर रोजी 1:30 वाजण्याच्या सुमारास गल्ली नंबर 9, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर कायझन होंडा शोरूम लगत असणाऱ्या बोळात उघड्यावर संशयित आरोपी पडियार व झारी हे गुगल क्रोम वेबसाईट लिंक पाठवून ऑनलाईन स्वरूपात रक्कम स्वीकारून जुगार खेळत असल्याचे रंगेहात पोलिसांना सापडले. यावेळी विविध कंपन्यांचे मोबाईल असे एकूण 56 हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीवरून संशयित आरोपींच्या विरोधात जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल संदीप बांडे हे करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.